काय तुम्हाला गुड मॉर्निंग. तसंच मी Ajay ambekar, तुमचा लाडका भाऊ नाही का. आणि चला मग आता आहे ना आपला आपला ब्लॉक आणि आपण आता आंघोळ पांघोळ झाली, थोडंसं लेटच उठलो. हा वाटतं पार आय लागली वाटायची, वाट लागली वाटायची, पार उलून गेले पार वाट. आणि मग चला आता आहे ना काय दुपारूनच काम चालू करायचं आहे वाटतं माझ्या. आज दुसरी काय ते म्हणजे पडच्या आठच्या राहते, मग माझं काही काम नाही तिकडं. चला मग आता ते डोक्याला तेल बिल लावू आणि मग आपलं आपलं काम करू. बघ कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं नाही का. चला काहीच भेटतो तुम्हाला मळ्यामध्ये दुपारून. तसं बट भेटूच आपण इकडं, पण मग चला थोड्यात भेटू तुम्हाला. काय म्हणते त्याला आपण, चला आता जायचं कुठं हिरीवर, पाणी बिणी काढायचं आहे, काय नाही जास्त काम. आणि काय पण पाजायची बाद झालं मग झालंच, टेन्शनच नाही मग काही काम नाही. शुक्रवारपासून परत कामावर जायचं आहे तुम्हाला. शुक्रवारपासून एकदम बनाट बनाट ब्लॉग पाहायला भेटणार नाही का कामावरची. जुगाड तुटून गेलं आहे आपलं फोनचं, मग ते आता थोडं सीधं आहे ना, असं इथं भोसकं पाडून थोडा जुगाड लावावा लागेल नाही का. आणि आपलं घर एकटंच इकडं लांब लांब पाहतो मी, एकदम लांब लांब घर आहे त्या खालतं तिकडं, परत इकडं लय लांब खाली तिकडं वरतही लय लांब आहे. ऐसन बात है, बहुत दूर दूर तक घर नहीं है अपने पास. अम्बा कैरी तोड़ना पड़ेगा, कुछ तो जुगाड़ करना पड़ेगा गाइस अभी. चलो करते, बाय बाय बाद में. आज काय झालंय आणि जुगाड आपला आला याहून तार आहे त्याहून ते हे पहिलंच नाही का. आणि आता असं नाही का ब्लॉग बनवायला आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ शूट करायला बसून असं कटाळा आलाय. आणि इकडं तुमच्या वहिनी झालंय काम आणि आपल्याला पाणी काढायचं निघायचं लगेच सुटायचं. चला मग भेटू आता तुम्हाला नाही कुठं जाऊ घरी जाऊन. आणि आपण थोडा तो सेटअप केला ना, फोन एक ठिकाणी लाव कॅमेरा तर भारी झालं नाही का असं कॅमेरा पब्लिक. आणि आता झालं आपलं पाणी बिणी काढायचं, आता आपण निघालोय. चला मग आता निघावं आता नाही का. हां बाय काय आता जायचं आहे मळ्यात जार आणि किटली घेऊन पाणी आणायला. गाडी तर काही नाही, पायी पायी जावं लागेल, गाडी मळ्यात आहे, मग मळ्यातूनच तिकडे आता गाडी राहिली, कोण काही गाडी नाही, आता निघावं लागेल. चला मग काय नाही का भेटतो तुम्हाला मळ्यामध्ये. ऊन बिल आहे नाही का कडक, एवढं उन्हात जायचं तांगड्या आपटी जावंच लागेल परत दळायला जायचं थोडं मिळालं कडक जावळ राहील झोपायच्या. चला जाऊ मग भाऊ. ठीक आहे, आपण चाललोय पाणी घेऊन. पाहू शकता जार तुटलं आणि किटली खाली आहे. ते वाहन घ्यावं लागत नाही तर नाही का दोन दोन भांडे कसे कुठले वाटायचे असं होत आहे ना. एवढं उन्हात चाललोय पाणी घेऊन प्यायला प्यावंच लागत अजून गावात बी जायचं दळायला, दुसरं बाहेरच जावं लागेल असं वाटतं नाही, कारण एवढं उन्हात काही काम नाही.
चला जाऊ आता गावात दळायला बिळायला आणि काय म्हणते दळण बिळण करून पटक्यान, कारण की आता टाईम पण भरपूर झाला नाही. आता किती वाजले किती वाजले किती वाजले किती वाजले आता शिक वाजले तीन चार झाले, तीन वाजून चार मिनटं झाली ना आपण गावात निघालोय. थोडीशी एक रील इथं आपण इथं शूट केली आणि ती एडिट बी करायची आहे आणि गावात पण जायचं आहे नाही का. मग गावातच जाऊन गावातच एडिट करू. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून ब्लॉग काय एंड होणार नाही पण मग नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ससा करा ससा करा क्राईब ससा करा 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 नाही का काहीच. ठीक तू बस, तुला काय अडचण नाही, मी माझी मी गाडी घेईल मागं. कशाला उठती नका गाईज नका गाईज गाईज. चला बाय बाय, मग भेटू गावात तुम्हाला. नाही पप्पा ते गावातच राहिले, पप्पा कोण पैसे घ्यायचे दळायला. चला मग बाय. आणि आपण नवीन रस्त्याने चाललोय, चाललोय तर चाललोय मग तुझ्या वाडीकडून चाललोय. निघता खराब रस्ता आहे थोडासा, म्हणजे दोन अडीच किलोमीटर रस्ता खराब, दोन अडीच नाही दीड एक किलोमीटर रस्ता खराब आहे. काय वाटतं तेवढ्या याला, पण रस्ता थोडा चांगला आहे आणि शॉर्टकट पण आहे थोडा. माझा माझाच म्हणजे म्हणताना सगळ्याचा सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्याचा शॉर्टकट आहे. लांब लांब काही दिसत नसेल ना काहीच. हमारे ऐसा ही होता है, दूर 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 तक कोई नहीं देखता गाइस. चला पब्लिक रस्त्याला भेट, रस्त्याला लागल्यावर भेटू, नाही तर चला बोलत जाऊ नाही का. काय वाटतं तसं काहीच. इकडं मसूची वाडी का रस्ता जातो आणि इकडं धोडा का जातो. चला मग आता धोडा मग रस्त्याला लागलोय आपण, काही विषय नाही का. आता काना काना गाडी तांगडू आणि काना काना मग तुम्हाला भेटू. Bye bye. आणि गाई आल्या आल्या काम लागून गेलं आपल्या इथं नाही का. मोठे तिकडून हांडा घेऊन येऊ राहिली, हांडा घ्यायला जायचं. आल्या आल्या काम काय करणार, करावंच लागणार नाही का. केलं नाही तर व्हायचं कसं, खायचं काय प्यायचं काय. हां चला मग करू पटापट. Bye bye. हा बघितलाच असेल काही तुम्ही नाही का रस्ता. आणि आपण चाललोय पास्ता पास्ता <laughs> नाही गाईज, कुछ भी नाही गाईज, जे खरं आहे तेच गाईज. पब्लिक आपल्यावर कुत्रं धावलं होतं मुळात, म्हणजे काही नसताना आपल्यावर धावलं होतं नाही का. माझी ती एक इच्छा लय चांग लय इच्छा आहे माझी काहीच हा रस्ता का होईल, कारण की आपल्याला एका हातानं ब्लॉग बनवायचा आणि एका हातानं गाडी चालवायची राहते, त्याच्यामुळं एक इच्छा आहे तर लवकरच्या लवकर हा रस्ता झाला पाहिजे नाही का.
पाला तरी बरं आहे, पावसाळ्यात याच्यापेक्षा बरं बेकार राहतो. काय कर राहत गाडीत जात नाही. आई इकडं पाहतो मी ढोरं का चारायचं काम चालू, तिकडं काहीतरी सांगू राहिले, पण मला गाडी काय ऐकायला येत नाही. नाही का, ते हात करून राहिले. <laughs> चला मग आपण बी जाऊ आपल्या आपल्या रस्त्यानं. तिकडं त्यांच्या का पाहता पाहता इकडं आपलं पाहणं होऊन जाईल नाही का. आपण पाणी बिणी घेऊन आलो, पप्पाला घेऊन आलो, पप्पा तिकडे गेले आणि पाणी ठेवलं घरात. आणि आजचा ब्लॉग इथे चेंज करू आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद भावांनो. आणि तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय. मग आजच्या ब्लॉगमध्ये आज काय झालं, उद्याच्या ब्लॉगमध्ये काय होईल ते बघा आणि बघा बघा बघा. Bye bye.